हिंगोली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्ता आणणार, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांचं प्रतिपादन. हिंगोली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची महत्त्वाची बैठक दिनांक 18 ऑक्टोबर रोजी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी भवन हिंगोली येथे नुकतीच संपन्न झाली. यावेळी सर्वात प्रथम हिंगोली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष व माजी मंत्री आदरणीय जयप्रकाश दांडेगावकर यांचे पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर नेमकं काय म्हणाले?
ची बैठक झालेली आहे. जिल्हा परिषद राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निवडण्याचे अधिकार मला दिलेले. मी आज संध्याकाळी पक्षश्रेष्ठीशी चर्चा करून सोडून गेलेले सगळेच पदाधिकाऱ्यांची, जिल्हाध्यक्षांची नावं जाहीर करणार. अनुषंगाने बैठक झाली आणि निर्णय झालेले आहेत.
साहेब, राष्ट्रवादी पक्षात मोठी खिंडार पडलेली आहे. आपले दिग्गज नेते बरेच इथून सोडले पक्षामध्ये. सर, आपली काय प्रतिक्रिया आहे?
नेहमी त्यांना शुभेच्छा दिल्या, सोडून गेलेत आणि परत आमचे नवीन युवक घेऊन, नवीन कार्यकर्ते घेऊन आम्ही पक्ष बांधणी करणार.
आता जिल्हाध्यक्षपदामध्ये कोण कोण रेसमध्ये आहे?
प्रेसमध्ये दोन तीन नावं आलेली आहेत. आता जे कोणी होतील ते फक्त 6 महिन्यासाठी, या निवडणुका समोर आहेत म्हणून थोडंसं अनुभवी करू आणि 6 महिन्यानंतर आम्ही नवीन जिल्हाध्यक्ष करणार.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्या निवडणूक आहेत, कशा पद्धतीने रणनीती असणार आहे तुमची, कशा पद्धतीनं नियोजन असणार आहे, अजेंडा?
अजेंडा काय राहील?
युद्धात आणि प्रेमात सगळं उघड करायचं नसतं. मी जर रणनीती ओपनली जर सांगितली, त्याचा विरोधक फायदा घेतील. त्यामुळे रणनीती राहणार आहे, निवडणुका लढवणार आहे.
साहेब, आजच्या
परत संबोधित केले, एवढं सगळं नाही सांगत.
काय थोडक्यात सांगा.
राजकीय परिस्थिती देशातली, राज्यातली आणि जिल्ह्याची बोलू. जे चाललंय ते आम्हाला काही लोकशाही म्हणून मान्य नाही. ज्या पद्धतीने सध्याचं राजकारण चाललंय, प्रत्येक लोकशाहीत असे वाईट दिवस येत असतात. देश नेमका त्या बॅड पॅचमधून सध्या जात आहे. अशा वेळी राष्ट्रवादी म्हणजे एका विचारावरती आधारित चालणारा पक्ष आहे. शरद पवार गेली 50 वर्ष महाराष्ट्रामध्ये सामाजिक एकोपा ठेवण्याचा प्रयत्न करतायत. तो आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा हे गढूळ झालेलं वातावरण, दूषित झालेलं वातावरण स्वच्छ करण्यासाठी गावोगाव प्रयत्न करावा, सामाजिक एकोपा करावा, हे दुसरं आव्हान दिलं. निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्यांची मतं जाणून घेतली, आघाडी करावी का नाही. त्याच्यानंतर जिल्हाध्यक्ष होते. हे तीनच विषय होते, त्याच्यावरती चर्चा झाली.
पवार साहेबांनी सांगितलं की शेतकऱ्यांसाठी काळी दिवाळी आहे, कुठल्याही ज्योत पेटवणार नाही, कालच बोलले होते. तर आपल्या शेतकऱ्यांना काय?
त्याप्रमाणे पक्षानं काल आंदोलन केलेलं आहे जिल्ह्याला आणि शेतकरी आता मुलीबाळी आल्यावर दिवाळी करावीच लागणार आहे, पण जो दिवाळीचा आनंद असतो तो आमच्या कुणाच्याही शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर राहणार नाही.
महाविकास आघाडी म्हणून असं लढणार की स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवणार काय?
शक्यतो महाविकास आघाडी म्हणून लढण्याचा प्रयत्न. अजून आमच्या पक्षाला आज बोललो, आता याच्यानंतर दोन्ही तिन्ही पक्षांना बोलणार आणि जर सामंजस्यानं होत असते तर माझा मानस तरी महाविकास आघाडी म्हणून लढवण्याचा आहे. अनुभवी जिल्हाध्यक्ष ठेवावा अशी माझी इच्छा आहे. उद्या पक्ष काय सांगतो. आणि तीन कार्याध्यक्ष मी तीन विधानसभाला नेमणार आणि निवडणुकीचं काम कार्याध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि शहर अध्यक्ष मिळून त्या तिन्ही विधानसभेचा बघणार आहे. फायनली मग आम्ही एकत्र बसू.
साहेब, महिला कार्यकारिणीचं काय सांग?